लिख सकते, हमें जालिम के तरफदार नहीं लिख सकते, अरे कम से कम हो हमें गद्दार नहीं लिख सकते. इस फुले फेस्टिवल में जान हथेली पे लेके जो बोल रहे हैं सच, उसे इस देश के अखबार भी नहीं लिख सकते. कविता मांडतोय भिडेवाडा. तुझ्या सोनेरी इतिहासाच्या साक्षीदार आहे भिडेवाडा. तुझ्या शैक्षणिक क्रांतीला जन्म देणाऱ्या भिडेवाड्यास तू कधी हृदयातून मिटवू नकोस. तुझ्या सोनेरी इतिहासाच्या साक्षीदार आहे भिडेवाडा. तुझ्या शैक्षणिक क्रांतीला जन्म देणाऱ्या भिडेवाडास तू कधी हृदयातून मिटवू नकोस. वाटलं तर तू मनगटापासून दगडूशेठला नमस्कार कर, पण तुला सन्मान मिळवून देणाऱ्या भिडेवाड्यास कधी पाठ दाखवू नकोस. म्हणून माझ्या घराला वंशाचा दिवा पाहिजे अशी गर्जना करणाऱ्या माता भगिनींनो, माझ्या घराला वंशाचा दिवा पाहिजे अशी गर्जना करणाऱ्या माता भगिनींनो, त्यावेळी भिडेवाड्यात फक्त मुलांनाच शिक्षणाचा ठेवा पाहिजे असे सावित्रीमाई म्हटले असत्या तर आज तुम्ही चूल आणि मूल सांभाळत घरातील उंबरठ्याच्या आत बसल्या असत्या. बायकोला पायातील चप्पल समजणाऱ्या विकृत मेंदूंनो, बायकोला पायातील चप्पल समजणाऱ्या विकृत मेंदूंनो, जर महात्मा फुले सावित्रीमाईच्या मागे खंबीरपणे उभे राहिले नसते तर पिढ्यान पिढ्या टेबलावरील कागदावर तुमच्या आईच्या स्वाक्षरीऐवजी अंगठ्याचे ठसे उमटले असते. वयाच्या अठराव्या वर्षी शिक्षणाचे दार बंद करून मुलींचे हात पिवळे करू पाहणाऱ्या बापांनो, वयाच्या अठराव्या वर्षी शिक्षणाचे दार बंद करून मुलींचे हात पिवळे करू पाहणाऱ्या बापांनो, त्यावेळी विकृत वृत्तीला न भीता भिडेवाड्यात सावित्रीमाईंनी महिलांना शिक्षणाची वाट दाखवली नसती तर राष्ट्रपती कुणी जिल्हाधिकारी तर कुठे आकाशात उंच झेप घेत कित्येक बापांची छाती आज अभिमानाने फुलली नसती. संस्कृतीच्या आव्हानून महिलांच्या स्वातंत्र्यावर बंधने लादणाऱ्या स्वयंघोषित धर्म ठेकेदारांनो, सर सध्या स्वयंघोषित धर्म ठेकेदारांची संख्या खूप वाढली आहे, म्हणून आवर्जून सांगतो, संस्कृतीच्या आव्हानून महिलांच्या स्वातंत्र्यावर बंधने लादणाऱ्या स्वयंघोषित धर्म ठेकेदारांनो, त्यावेळेस स्त्री शिक्षणाची मशाल पेटवत भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा भरली नसती तर ना आज तुमची आई शिकली असती, ना माझी आई शिकली असती, तर ना आज तुमची आई शिकली असती, ना माझी आई शिकली असती. जय शिवराय, जय फुले शाहू आंबेडकर. धन्यवाद.